त्यानंतर घरी कधी गेलीच नाही. आणि आपण समाजात राहतो तर काही गोष्टी आपल्या मनाने आणि काही गोष्टी लोकांच्या मनाने पण करावं लागतं. तर लोकं फक्त तमाशा बघतील. जेव्हा मला माहीत झालं की मला मुलगा बघायला आला आहे तर मला प्रचंड राग आला. नेहमी वाटायचं काहीतरी करावं, खूप शिकावं आणि समोर जावं. त्यांचे आईबाबा पण कमी शिकले असल्यामुळे त्यांना वाटायचं की मुलगी दहावी झाली की मोठी झाली, आता लग्न करून द्यायला पाहिजे. गावात मुली जास्त शिकायच्या नाही. नमस्कार, माझं नाव अश्विनी जगनराव निहारे, राहणार पुलई. मला दोन भाऊ आहे, एक मोठा आणि एक लहान. मी मजवी. घरी आई बाबा, आई गृहिणी आणि बाबा कंस्ट्रक्शनचे काम करतात आणि शेती. मला लहानपणापासून घुमणं फिरणं आणि नवीन नवीन गोष्टी शिकणं याचा खूप छंद. नेहमी वाटायचं काहीतरी करावं, खूप शिकावं आणि समोर जावं. नेहमीच गावात मुली जास्त शिकायच्या नाही. त्यांचे आईबाबा पण कमी शिकले असल्यामुळे त्यांना वाटायचं की मुलगी दहावी झाली की मोठी झाली, आता लग्न करून द्यायला पाहिजे. बाबा ज्या ग्रुपमध्ये राहायचे त्यांचे मित्र, त्यांना पण मुलीच होत्या. त्यांना आपल्या मुलांचं मुलींचं लग्न खूप लवकर करून दिलं. बाबा पण त्या ग्रुपमध्ये राहत असल्यामुळे त्यांना पण लोकं म्हणायचे की तुमची मुलगी मोठी झाली, लग्न करून द्यायला पाहिजे. तर त्यांना असं वाटलं की हो, या गोष्टी बरोबर आहे आणि आपण समाजात राहतो तर काही गोष्टी आपल्या मनाने आणि काही गोष्टी लोकांच्या मनाने पण करावं लागतं. पण मी बाबाला नेहमीच सांगायची की आपल्याला जर काही झालं, उद्या चालून जर आपल्याला मदत लागली, काही प्रॉब्लेम झाला तर लोकं फक्त तमाशा बघतील, मदत नाही करतील. तर आपण आपल्या घरातलं बघायला पाहिजे, दुसऱ्यासोबत आपली लाईफ कम्पेअर नाही करायला पाहिजे. मी जेव्हा नवव्या वर्गात होती तेव्हा इथेच माझ्याच गावात शिकायची, पुलईला. तिथून चार किलोमीटर आंजीला जावं लागत होतं बसनी, कधी कधी सायकलनी पण जायचं. पण घरची परिस्थिती परिस्थिती घरची परिस्थिती एवढी खराब नव्हती, सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होत्या. पण एकच की बाबा ज्या परिवेशमध्ये वाढले आणि त्यांचे मित्र, सगळ्या काही गोष्टी, तर त्यांना असं वाटायचं की ठीक आहे बाबा, मुलगी दहावी शिकली, मोठी झाली तर लग्न करायला पाहिजे. मी नेहमीच त्यांना म्हणायचं की मला शिकायचं आहे, लग्न नाही करायचं. पण एक दिवस नकळत बाबांनी लोकांच्या सांगण्यावरून घरी पाहुणे आणले आणि मला अचानक बोलून घेतलं की घरी काहीतरी काम आहे. जेव्हा मला माहीत झालं की मला मुलगा बघायला आला आहे तर मला प्रचंड राग आला आणि मी बाबाला म्हटलं मला लग्न करायचं नाही, मला शिकायचं आहे, तरीसुद्धा तुम्ही या गोष्टी केल्या. ते म्हणायचे की मी नाही केलं, हे मध्यस्थी जे लोकं असतात त्यांनी आणले पाहुणे. तर मी त्यांना सहज म्हटलं तर ठीक आहे, त्यांना बघायचं तर आणू शकता. आणि घरी दोन भाऊ होते आणि मी, आमच्या शिक्षणाचा खर्च. मला नेहमी वाटायचं की मी कॅन्व्हेंटमध्ये शिकावं, हॉस्टेलला शिकावं किंवा नवीन नवीन गोष्टी शिकावं.
तिघांचा खर्च परत वेगळा. बाबाला असं वाटलं की शेतीच्या भरोशावर आणि माझ्या कंस्ट्रक्शनच्या कामावर तिघांचा खर्च नाही होणार. तर बाबाला असं वाटलं मुलगी शिकून काय फायदा, जर तिचं लवकर लग्न झालं तर जे काही आहे ते नवऱ्याकडे करील किंवा नवरा शिकवतील, सगळं काही तिचं नवऱ्याकडे नवऱ्याकडेच असतं. तर मी म्हटलं ठीक आहे, तुमचं जे म्हणणं आहे ते मला ॲक्सेप्ट आहे. मी अशी बोलली आणि दुसऱ्या दिवशी घर सोडून निघून गेली. त्यानंतर मी मी त्यावेळेस बहुतेक दहावीला होती, नववी दहावीला, आणि त्यानंतर घरी कधी गेलीच नाही. त्यानंतर मी वर्धेला आली आणि खूप टेन्शनमध्ये होते, काय करायचं, पैसे नाही जवळ, काही समजत नाही. न वर्धा म्हणजे माझ्यासाठी नवीन गोष्ट, कुठे जायचं, कोणी ओळखीचं नाही, मैत्रीण मित्र नाही, काहीच नाही. पण बाबाची इच्छा होती की मी ॲग्रिकल्चर करावं. जेव्हा मी वर्धेला आली होती तेव्हा माझं दहावी झालं होतं. मी दहावीनंतर ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घेतली आणि ॲग्रिकल्चर शिकली दोन वर्ष. त्यानंतर मी बारावी केली. बारावीनंतर बी एस सीला ॲडमिशन घेतली नागपूरला यशवंतमध्ये, दोन वर्ष बी एस सी शिकली. त्यानंतर मी ॲग्री त्यानंतर मी एन एम केलं, नर्सिंग नर्सिंग केलं, नर्सिंग शिकली आणि मी बी कॉमला ॲडमिशन घेतली. कारण वेळोवेळी कोणी मार्गदर्शन करणारं नसल्यामुळे मला समजत नव्हतं की कोणत्या क्षेत्रात जायला पाहिजे, काय शिकायला पाहिजे आणि काय नाही. मला वाटत तर होतं की एका लाईननी जायचं, एकच काहीतरी शिकायचं, पण पैशाचा अभाव आणि त्या जेव्हा मी घर सोडून आले तेव्हा वय खूप कमी असल्यामुळे मला कोणी काम द्यायचं नाही, की अठरा वर्ष पूर्ण नव्हते आणि जिथे काम भेटलं तिथे फक्त दोनच हजार मिळायचे महिन्याचे आणि रूमचा खर्च, खाण्याचं, हे सगळं गोष्टी त्यात आल्याच. आणि मग मी बी कॉमला ॲडमिशन घेतली ग्रॅज्युएशनला, पहिल्याच वर्षी फेल झाली. त्यानंतर मग मी फिल्म अँड थिएटरला ॲडमिशन घेतली ग्रॅज्युएशनला, फिल्म आणि थिएटर केलं, ग्रॅज्युएशन केलं. पूर्ण ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी एका शॉर्ट फिल्मसाठी हिंगणघाटला जेव्हा गेली तेव्हा मला माहिती पडलं वर्धेचे हरीश इतापे यांचा वर्कशॉप आहे. मी वर्कशॉप अटेंड केला आणि त्यानंतर मी ॲग्रो थिएटर या ग्रुपला जोडलं गेली आणि त्यानंतर खूप साऱ्या गोष्टी नवीन नवीन माहिती पडल्या, शिकायला भेटलं. आणि या फिल्म आणि थिएटर या क्षेत्रात आधीच असल्यामुळे याचं नॉलेज होतंच मला, पण सरांसोबत राहून पण खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटल्या. एवढंच आहे की त्यावेळेस जर मला योग्य मार्गदर्शन मिळालं असतं आणि लोकांनी वेळोवेळी मला मदत केली असती, की सांगितलं असतं की शिक्षणाचं असं काही असते, असं असते, हे करावं लागतं, ते करावं लागतं, तर होऊ शकते माझे वर्ष वाया नसते गेले आणि मी एका सरळ लाईनने लागली असती. पण होतात काही गोष्टी, त्यातून खूप काही शिकायला भेटलं आणि माहिती पडलं की जीवन जगणं एवढं सोपी नाही आहे. कोणीतरी असावं आपल्या अवतीभोवती जे आपल्याला योग्य मार्गदर्शन करतील. आणि आईबाबांनी असं नाही की सपोर्ट नाही केला, पूर्णपणे सपोर्ट केला. जेव्हा मी घर सोडलं त्यांना तेव्हा प्रचंड संताप आला होता त्यांना, कारण मी प्रत्येक गोष्ट सांगायची आणि बाबा मला ज्या गोष्टी पाहिजे त्या वेळोवेळी पूर्ण करायच्या, मला द्यायच्या, जसं प्रेम पाहिजे तसं आई बाबा प्रेम करायचे. पण न सांगता घर सोडून गेल्यामुळे त्यांना त्यांच्या मनावर एक प्रेशर आलं की असं नाही व्हायला पाहिजे. पण त्यांना पण वाटलं कुठेतरी माझं चुकीचं आहे, मी मुलीवर एवढा दबाव नव्हता टाकायला पाहिजे लग्नासाठी.
शिकली असती तर काहीतरी खूप काही चांगलं झालं असतं, सपोर्ट केला असता तर. पण नकळत ह्या सगळ्या गोष्टी होऊन गेल्या आणि मी वर्धेला आली. आता माझं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन आणि माझी पी एच डी फिल्म थिएटरमध्ये चालू आहे आणि आता माझं पी एच डी चालू आहे, लास्ट इयर आहे. मी आताही ॲग्रो थिएटरसोबत जुळून आहे, सरांसोबत काम करते आहे. बाबांना आता जेव्हा माहिती झालं की चला ठीक आहे, त्यांचा विरोध नव्हता शिक्षणासाठी, बस त्यांना असं वाटायचं की कमी खर्चामध्ये तिघांचे शिक्षण नाही होणार. त्यांना वाटायचं ज्या परिवेशमध्ये जे वाढलं त्यांना वाटायचं की पंधरा वर्ष सोळा वर्ष झालं तर लग्न करून द्यायला पाहिजे, जे काही आहे ते मुलांकडेच असतात लग्न झाल्यानंतर. पण असं काही नाही, त्यांना पण वेळेनुसार सगळ्या गोष्टी माहिती पडल्या की शिक्षण गरजेचं आहे आणि शिकायला पाहिजे. ते सपोर्ट आधी पण करत होते आणि आताही करतात. मला चांगलं वाटते. आणि ते स्वतः म्हणतात की कधी कधी मायबाप पण चुकतात. आम्ही दहावी बारावी शिकलो असल्यामुळे आम्हाला असं वाटलं की तुमचं पण लग्न लवकर व्हायला पाहिजे, कारण बाबाचं लग्न जेव्हा झालं ते एकवीस वर्षाचे होते आणि आईचं लग्न झालं तेव्हा ती सोळा सतरा वर्षाची होती. पण वेळेनुसार परिवर्तन झालं आणि त्यांना समजायला लागलं. ते आता मला तर सपोर्ट करतात, पण लोकांना पण सांगतात की नाही, या गोष्टी करायला पाहिजे. प्रत्येकच वेळेस मायबाप बरोबर नसतात आणि मी आईबाबाला असं चुकीचं नाही समजत. त्यांनी पण त्यांच्या हिशोबाने खूप काही चांगलं केलं आणि प्रत्येक वेळेस मला सपोर्ट करत आला. दुःख फक्त या गोष्टीचं होतं की मी जेव्हा घर सोडून आली तेव्हा काही गोष्टी नव्हत्या माझ्याकडे, कळत नव्हतं, समजत नव्हतं आणि पैसे नव्हते, education पण घ्यायचं होतं, काहीतरी नवीन करायचं होतं, शिकायचं होतं. खूप काही चांगले आणि वाईट अनुभव आले. आणि वेळ ही गोष्ट माझ्यासाठी चांगली झाली की मला योग्य वेळी योग्य व्यक्ती मिळत गेले. बस की मी त्यांना सांगू नाही शकली की माझे इतके सारे प्रॉब्लेम आहे, मला स्वतःच करावं लागतं. म्हणून शिक्षणात थोडं मागे पुढे पडली मी, कारण पूर्ण education मला घेता नाही आलं, अर्धवट तुटत तुटत केलं. पण ज्यावेळेस मला हॉस्टेल मिळालं हिं हिंदी विश्वविद्यालयाचं, तर त्यावेळेस मी माझं education पूर्ण एकाच लाईनने केलं, फिल्म आणि थिएटर यामध्ये. त्यामुळे सर पण भे भेटून गेले आणि मी त्याच क्षेत्रात काम करत राहिली, आताही करत आहे. त्यामुळे माझ्या घरच्यांना पण खूप अभिमान आहे की माझी मुलगी भलाही आम्ही विरोध केला तरी शिकत होती आणि शिकत आहे. आता ते म्हणतात की ठीक आहे, आता दोन मुलं शिकत नाही आहे, माझे दोन भाऊ आहे लहान मोठे, त्यांचं शिक्षण झालं बारावी, ते शिकत नाही आहे, पण ते म्हणतात की पैसे लावू शकतो, आता आम्ही एवढे पैसे लावून ठेवले की तू जर समोर शिकायचं असेल तर आम्ही देऊ शकतो. त्यावेळेस परिस्थिती म्हणजे वेगळी होती, कारण मी ज्या परिवेशमध्ये राहिलो आहे परिवर्तन तेव्हा नव्हतं झालं विचाराचं, पण आता खूप साऱ्या गोष्टीचं वेळेनुसार परिवर्तन होतं आणि व्हायला पाहिजे, जसं माझ्या घरच्यात आणि समाजात होऊन राहिलेलं आहे. आणि मला पण याची खुशी आहे की मी पण योग्य ठिकाणी आहे आणि चांगलं काम करते आहे, घरचे पण सपोर्ट करते आहे, आजूबाजू पण लोकं सपोर्ट करते आहे आणि सर पण सपोर्ट करते आहे मला. आणि मी सरांचं पण खूप खूप धन्यवाद करते की त्यांनी आम्हाला चालून नेलं सगळ्या बायांना आणि आम्ही सोबत आहे, आम्ही आताही त्यांच्यासोबत काम करते आहे. तर मी हरीश इतापे सरांना पण धन्यवाद करते. नमस्कार.